अरे नाना, असं उचल
पाच रुपये, आठ रुपये, दहा रुपये गेला बदला. हा, बोला का पाच दहा चार.
म्हणा.
ए चला बोला.
एकोणचाळीस.
हा?
एकोणचाळीस.
एकोणचाळीस रुपये, एकोणचाळीस रुपये, एकोणचाळीस, चाळीस रुपये, चाळीस, एक्केचाळीस रुपये, बेचाळीस रुपये, त्रेचाळीस रुपये, त्रेचाळीस रुपये, चव्वेचाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, पंचेचाळीस, शेहेचाळीस रुपये, सत्तेचाळीस रुपये, अठ्ठेचाळीस रुपये, अठ्ठेचाळीस रुपये, अठ्ठेचाळीस बिलाल.
ए नाना, अरे लाभ का थांबलंय?
ए बोल ए, ए.
आणलं काय तू त्याला? ए, लाभ लवकर, पब्लिक तिकडं एकटं
हा चाळीस रुपये, चाळीस, पन्नास रुपये, पन्नास, एक्कावन्न, बावन्न रुपये, बावन्न, त्रेपन्न रुपये, त्रेपन्न, चोपन्न रुपये, चोपन्न, पंचावन्न रुपये, पंचावन्न, छप्पन रुपये, छप्पन रुपये, छप्पन रुपये. मग ए बोल एक कॅरेट. पंचवीस रुपये, पंचवीस, सव्वीस रुपये, सत्तावीस, अठ्ठावीस रुपये, अठ्ठावीस, तीस रुपये, तीस, एकतीस, बत्तीस रुपये, बत्तीस रुपये, तेहतीस रुपये, चौतीस रुपये, पस्तीस रुपये, पस्तीस, छत्तीस रुपये, छत्तीस, सदोतीस, अडोतीस, चाळीस रुपये, चाळीस रुपये, चाळीस रुपये बिलाल.
म्हणा चाळीस रुपये.
हा चाळीस, हा चाळीस रुपये, चाळीस, एक्केचाळीस, पन्नास रुपये, पन्नास, एक्कावन्न, बावन्न, त्रेपन्न रुपये, त्रेपन्न, चोपन्न रुपये, चोपन्न, पंचावन्न रुपये, पंचावन्न, छप्पन रुपये, छप्पन, साठ रुपये, साठ रुपये, एकसष्ट रुपये, एकसष्ट रुपये, एकसष्ट बिलाल.
साठ मांडा सतीश.
माड ना माड, चाळीस माड.
चाळीस रुपये, चाळीस, एक्केचाळीस, बेचाळीस, त्रेचाळीस, चव्वेचाळीस, पंचेचाळीस, पन्नास रुपये, एकावन्न, बावन्न, पंचावन्न, छप्पन, सत्तावन्न, अठ्ठावन्न रुपये, अठ्ठावन्न, साठ रुपये, साठ, साठ, एकसष्ट रुपये, एकसष्ट रुपये, बासष्ट रुपये, बासष्ट, त्रेसष्ट रुपये, त्रेसष्ट रुपये, त्रेसष्ट रुपये नागेश. पासष्ट रुपये, पासष्ट, सहासष्ट, सदुसष्ट रुपये, अडुसष्ट, सत्तर, एकाहत्तर, बहात्तर, त्र्याहत्तर रुपये, चौऱ्याहत्तर, पंच्याहत्तर रुपये, शहात्तर, सत्याहत्तर, अठ्ठ्याहत्तर, ऐंशी रुपये, ऐंशी, एक्क्याऐंशी, ब्याऐंशी रुपये, ब्याऐंशी, त्र्याऐंशी रुपये, चौऱ्याऐंशी रुपये, चौऱ्याऐंशी, पंच्याऐंशी, शहाऐंशी रुपये, सत्याऐंशी रुपये, अठ्ठ्याऐंशी रुपये, अठ्ठ्याऐंशी, नव्वद, एक्क्याण्णव रुपये, ब्याण्णव रुपये, त्र्याण्णव रुपये, त्र्याण्णव, चौऱ्याण्णव, पंच्याण्णव रुपये, पंच्याण्णव, शहाण्णव रुपये, शहाण्णव रुपये, शहाण्णव फयाज.
अरे शंभर.
शंभर रुपये, शंभर, एकशे एक, एकशे दोन, एकशे तीन, एकशे पाच रुपये, एकशे पाच, एकशे सहा, एकशे सात, एकशे आठ रुपये, एकशे दहा रुपये, एकशे अकरा रुपये, एकशे बारा रुपये, एकशे तेरा रुपये, एकशे तेरा, एकशे चौदा, एकशे पंधरा रुपये, एकशे पंधरा रुपये शिवा गायकवाड.
बीस लिखो, बीस.
एकशे वीस रुपये, एकशे एकवीस रुपये, एकशे बावीस रुपये, एकशे बावीस, एकशे तेवीस रुपये, एकशे चोवीस रुपये, एकशे पंचवीस रुपये, एकशे पंचवीस रुपये, एकशे पंचवीस शिवा गायकवाड. हा?
इक्कीस हुआ मेरा.
एकशे एकवीस रुपये, एकशे एकवीस, एकशे बावीस रुपये, एकशे बावीस, एकशे तेवीस रुपये, एकशे तेवीस रुपये, एकशे तेवीस रवींद्र यादव. कशाला बिना का तेच बोलला होता पंचवीस ला.
हे बोलतोय नाही म्हणतोय नाना हे.
ए ए बोल.
बोलतोय काय मग?
ए घे घे ते गोटी बघ, भारीवाली गोटी राहिली.
गोटी घ्यायचं.
ए बोल.
मांड पन्नास मांड चल.
पन्नास रुपये, पन्नास, एक्कावन्न, बावन्न रुपये, बावन्न, त्रेपन्न, चोपन्न रुपये, चोपन्न, पंचावन्न, छप्पन रुपये, छप्पन, सत्तावन्न, अठ्ठावन्न रुपये, अठ्ठावन्न रुपये, अठ्ठावन्न रुपये हजार. हा सत्तर रुपये, सत्तर, एकाहत्तर, बहात्तर रुपये, पंच्याहत्तर, ऐंशी रुपये, नव्वद रुपये, नव्वद, एक्क्याण्णव रुपये, शंभर, एकशे एक, एकशे दोन रुपये, एकशे तीन, एकशे चार रुपये, एकशे पाच, एकशे सहा, एकशे सात, एकशे आठ रुपये, एकशे आठ, एकशे दहा, एकशे अकरा, एकशे बारा, एकशे तेरा रुपये, एकशे चौदा, एकशे पंधरा, एकशे सोळा, एकशे सतरा रुपये, एकशे अठरा रुपये, एकशे वीस रुपये, एकशे एकवीस रुपये, एकशे बावीस रुपये, एकशे बावीस रुपये मुंबई. अरे लय भारी. हा बघ.
एकशे चाळीस बोल बोल बोल.
हा?
अरे वा, मांड एकशे चाळीस मांड.
तुला कुठं पैसे द्यायचे त्याला?
एकशे चाळीस रुपये, एकशे चाळीस रुपये, एकशे एक्केचाळीस, एकशे बेचाळीस, एकशे पंचेचाळीस रुपये, एकशे एक्कावन्न रुपये, एकशे एक्कावन्न, एकशे बावन्न, एकशे त्रेपन्न रुपये, एकशे चोपन्न, एकशे पंचावन्न रुपये, एकशे छप्पन, एकशे साठ रुपये, एकशे साठ, एकशे एकसष्ट, एकशे बासष्ट रुपये, एकशे बासष्ट रुपये, एकशे बासष्ट मुंबई.
काही टाक रे. माने वीस.
हा
मारे नहीं है भाई.
गणेश कुठे?
मार पन्नास.
हा गोटी भारीवाली.
पन्नास मार. पन्नास मार.
सत्तर रुपये, सत्तर, एका. हा
खरडा की नाही करड?
खडा आहे का? अरे बघ खाली मोठं टाकलं का रे?
शिवा शिवानी केलंय.
शिवण नाही आज नव्हता त्याला, बघितला होता मी, नव्हता आला, काल आला होता, परवा परवा.
बघितलं का? काल आलता का? ऐंशी मार.
एकशे दहा मांड.
एकशे दहा रुपये, एकशे दहा रुपये, एकशे अकरा रुपये, एकशे वीस रुपये, एकशे वीस रुपये, एकशे एकवीस रुपये, एकशे एकवीस, एकशे बावीस रुपये, एकशे तेवीस रुपये, एकशे चोवीस रुपये, एकशे चोवीस रुपये घाली. हा गोटी ऐंशी रुपये, ऐंशी, एक्क्याऐंशी, ब्याऐंशी, त्र्याऐंशी, चौऱ्याऐंशी, नव्वद रुपये, नव्वद, एक्क्याण्णव रुपये, एक्क्याण्णव, ब्याण्णव, त्र्याण्णव रुपये, त्र्याण्णव, चौऱ्याण्णव, पंच्याण्णव रुपये, पंच्याण्णव, शहाण्णव रुपये, शहाण्णव, सत्त्याण्णव रुपये, अठ्ठ्याण्णव रुपये, अठ्ठ्याण्णव, शंभर रुपये, एकशे एक रुपये, एकशे दोन रुपये, एकशे दोन रुपये, एकशे दोन गणेश माटे. एकशे वीस रुपये, एकशे एकवीस, एकशे बावीस, एकशे पंचवीस, एकशे सव्वीस, एकशे सत्तावीस, एकशे तीस रुपये, एकशे एकतीस, एकशे बत्तीस, एकशे तेहतीस रुपये, एकशे तेहतीस, एकशे चौतीस रुपये, एकशे पस्तीस रुपये, एकशे पस्तीस रुपये मेंढे.
किती साहेब का?
हा हा एकशे चाळीस रुपये, एकशे एक्केचाळीस, एकशे बेचाळीस, एकशे त्रेचाळीस, एकशे चव्वेचाळीस, एकशे पंचेचाळीस, एकशे शेहेचाळीस, एकशे सत्तेचाळीस, एकशे अठ्ठेचाळीस, एकशे पन्नास, एकशे एक्कावन्न, एकशे बावन्न, एकशे त्रेपन्न, एकशे चोपन्न, एकशे पंचावन्न, एकशे छप्पन, एकशे सत्तावन्न, एकशे अठ्ठावन्न, एकशे साठ रुपये, एकशे साठ रुपये, एकशे साठ गणेश माटे.
पस्तीस मार. पासष्ट मार.
एकशे पासष्ट रुपये, एकशे सहासष्ट, एकशे सदुसष्ट, एकशे अडुसष्ट, एकशे सत्तर, एकशे एकाहत्तर, एकशे बहात्तर, एकशे त्र्याहत्तर, एकशे चौऱ्याहत्तर, एकशे पंच्याहत्तर, एकशे शहात्तर, एकशे सत्याहत्तर, एकशे अठ्ठ्याहत्तर, एकशे ऐंशी, एकशे एक्क्याऐंशी रुपये, एकशे ब्याऐंशी रुपये, एकशे त्र्याऐंशी रुपये, एकशे चौऱ्याऐंशी रुपये, एकशे चौऱ्याऐंशी, एकशे पंच्याऐंशी, एकशे शहाऐंशी रुपये, एकशे सत्याऐंशी, एकशे अठ्ठ्याऐंशी रुपये, एकशे नव्वद रुपये, एकशे एक्क्याण्णव रुपये, एकशे एक्क्याण्णव गणेश माटे.
गणेश माने घेणार.
रुपये, दोनशे दहा रुपये, दोनशे दहा गणेश माटे.
पंचवीस मार.
हा दोनशे पंचवीस रुपये, दोनशे तीस रुपये, दोनशे तीस रुपये, दोनशे पस्तीस रुपये, दोनशे पस्तीस, दोनशे चाळीस रुपये, दोनशे पंचेचाळीस रुपये, दोनशे पन्नास रुपये, दोनशे पन्नास रुपये, दोनशे पन्नास तपसाळे. एकशे पंच्याहत्तर, एकशे शहात्तर, एकशे सत्याहत्तर रुपये, एकशे अठ्ठ्याहत्तर रुपये, एकशे ऐंशी रुपये, एकशे एक्क्याऐंशी रुपये, एकशे ब्याऐंशी रुपये, एकशे त्र्याऐंशी रुपये, एकशे चौऱ्याऐंशी रुपये, एकशे पंच्याऐंशी रुपये, एकशे शहाऐंशी रुपये, एकशे सत्याऐंशी रुपये, एकशे सत्याऐंशी, एकशे अठ्ठ्याऐंशी रुपये, एकशे अठ्ठ्याऐंशी बळवंत.
वन दो सौ रुपये.
हा?
दो सौ पाच मान दहा.
दोनशे दहा रुपये, दोनशे पंधरा रुपये, दोनशे वीस रुपये, दोनशे वीस रुपये, दोनशे वीस रुपये मोठे.
मोठे मोठे मोठे.
दोनशे तीस रुपये, दोनशे पस्तीस रुपये, दोनशे चाळीस रुपये, दोनशे चाळीस रुपये, दोनशे पंचेचाळीस रुपये, दोनशे पन्नास रुपये, दोनशे पन्नास रुपये, दोनशे पन्नास तपसाळे. एकशे वीस रुपये, एकशे वीस रुपये, एकशे एकवीस रुपये, एकशे एकवीस रुपये, एकशे बावीस रुपये, एकशे तेवीस रुपये, एकशे तेवीस, एकशे चोवीस रुपये, एकशे पंचवीस रुपये, एकशे पंचवीस, एकशे सव्वीस रुपये, एकशे सव्वीस मेंढे. एकशे पासष्ट रुपये, एकशे सहासष्ट रुपये, एकशे सदुसष्ट, एकशे अडुसष्ट रुपये, एकशे सत्तर, एकशे एकाहत्तर, एकशे बहात्तर, एकशे त्र्याहत्तर, एकशे चौऱ्याहत्तर, एकशे पंच्याहत्तर, एकशे शहात्तर, एकशे सत्याहत्तर रुपये, एकशे अठ्ठ्याहत्तर रुपये, एकशे ऐंशी रुपये, एकशे एक्क्याऐंशी, एकशे ब्याऐंशी रुपये, एकशे ब्याऐंशी, एकशे त्र्याऐंशी रुपये, एकशे चौऱ्याऐंशी, एकशे पंच्याऐंशी रुपये, एकशे पंच्याऐंशी रुपये, एकशे शहाऐंशी रुपये, एकशे सत्याऐंशी, एकशे अठ्ठ्याऐंशी रुपये, एकशे अठ्ठ्याऐंशी रुपये, एकशे अठ्ठ्याऐंशी बळवंत.
दो सौ पाच मान.
आ? दोनशे दहा रुपये, दोनशे पंधरा रुपये, दोनशे पंधरा, दोनशे वीस रुपये, दोनशे वीस रुपये, दोनशे वीस रुपये ज्योतिराम. पाच आहेत पाच.
पाचच किलो खायला लागले त्यातले.
दोनशे पन्नास रुपये, दोनशे पन्नास रुपये, दोनशे पन्नास रुपये, दोनशे पन्नास बळवंत.